नमस्कार. लाडक्या बहिणीला अत्यंत महत्त्वाची लाडकी बहीण योजना. या लाडक्या बहीण योजनेमध्ये दहा जानेवारी शेवटचा दिवस असणार आहे. पंधराशे रुपये सातवा हप्ता आणि पंधराशे रुपये सहावा हप्ता असे तुमच्या खात्यात जमा येणार आहेत. त्यासोबत सहा हजार रुपये लाडक्या बहिणीला मिळणार आहेत. ऑक्टोंबरमध्ये जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला सहा हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आणि ऑक्टोंबरमध्ये फॉर्म भरला आणि फक्त तुम्हाला ऑक्टोंबरचे पंधराशे जर मिळाले असतील तर पुढचे जे हप्ते ते सुद्धा तुम्हाला चार हजार पाचशे मिळतील. नव्याने फॉर्मच्या संदर्भामध्ये एक चौदा तारखेच्या नंतर निर्णय असेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटच्या माध्यमातून मांडा. त्यासोबत तुम्हाला पैसे आत्तापर्यंत सरासरी गॅस फ्रीमध्ये तीन गॅसचे पैसे जमा झालेले आहेत. त्यासोबत एकूण सहा हप्ते तुमच्या खात्यात जमा झाले. जुलैपासून ते डिसेंबरपर्यंतचे सर्व पैसे जमा आहेत. त्यासोबत तुमचा सातवा हप्ता काही महिलांना मिळाला आहे, बाकीच्या महिला राहिल्या असतील तर त्यांनासुद्धा सातवा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. लाडक्या बहिणीचे काही बहिणीचे पैसे आलेच नाही आहे तर त्यांनासुद्धा पैसे एक रकमी बघा तुम्ही पाहिलं असेल चोवीस डिसेंबरला एक रकमी नऊ हजार जमा झाले. त्याचप्रकारे आता अनेक महिलांच्या खात्यात एक रकमी दहा हजार पाचशेसुद्धा जमा झालेले आहे. तुम्हाला पैसे आलेत का चेक करायचे आहे. उद्या सकाळी शेवटचा दिवस आहे दहा तारीख. या दहा तारखेला ज्या ज्या महिलांचा सहावा हप्ता अजून जमा झाला नाही आहे त्या महिलांना सहावा हप्ता जमा होणार आहे. त्यासोबत ज्या महिलांनी जुलै, ऑगस्ट किंवा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, सातवा हप्ता अनेक काही महिलांना जमा झाला आहे सरसकट, परंतु तुम्हाला जमा नसेल झाले तर ते सुद्धा पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. जे काही निकष आहे त्या निकषामध्ये ज्यांनी कोणी दोन अर्ज भरले असतील, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, या संदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट आहे. त्यासोबत आधार लिंक नसलेल्या अनेक महिला अजून आहे, अजूनसुद्धा साडेपाचपर्यंत लाखापर्यंत महिला आहेत ज्या आधार लिंक नाही आहे, त्यामुळे त्या महिलांना अजून पैसे जमा झालेले नाही आहेत. तर तुमचे पैसे ज्यावेळेस तुमचं आधार लिंक होईल त्यावेळेस नवीन फॉर्म भरण्याला तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडेच नवीन फॉर्म भरायचा आहे. अंगणवाडी सेविकेशिवाय तुम्हाला फॉर्म कुठंही भरता येणार नाही. आणि ज्या लाडक्या बहिणीला सरकारने जी काय तरतूद केलेली आहे पैशाची पंधराशे रुपयाच्या प्रमाणे ती पैसे येत आहे. त्यासोबत एकवीसशे रुपयाची जी तरतूद आहे जे राज्य सरकार तुमच्या खात्यात जमा करणार आहे ते नवीन वर्ष म्हणजे नवीन अर्थसंकल्प जो मार्चमध्ये मांडला जाणार आहे त्या मार्च महिन्याच्या नंतर तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता प्रति महिन्यानुसार सरकार तुमच्या खात्यात जमा करणार आहे. त्याच्यासोबत महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा वारंवार सांगितले, ज्या कुठल्या तक्रारी आमच्याकडे येतात तेवढेच आम्ही सध्याच्याला जे फॉर्म आहे त्या फॉर्ममध्ये दुरुस्ती करणार आहोत, चेक करणार आहोत, पडताळणी करणार आहोत. त्याच्यानंतर जर त्या अपात्र राहिल्या किंवा ठरल्या किंवा अपात्र होत असतील तर मग त्यांना इथून पुढं मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी संदर्भामध्ये त्यांना पैसे मिळणार नाही. परंतु सहा हजार रुपये काही महिलांना मिळणार आहे ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, पैसे जमा झाले. तुम्ही सुद्धा चेक करायचे की तुमच्या खात्यात जमा झालेले आहे का, किती टोटल सहा हजार ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी अशी मिळून तुमच्या खात्यात जमा झाले. ज्या ज्या लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी पैसे जमा नसतील झाले तर तुम्ही एक कमेंट करा, तुमचा जिल्हा सांगा आणि आत्तापर्यंत तुम्हाला किती पैसे जमा झाले त्याचीसुद्धा एक कमेंट करून द्या. त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची मी लिंक दिलेली आहे. त्याच्यासोबत श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे, तुम्ही त्या ठिकाणी समाज कल्याणचा फॉर्म भरला असेल, महिलांसाठी जागा होत्या फक्त अधीक्षक म्हणून, त्यासोबत तुम्ही अंगणवाडी परिसेविका, अंगणवाडी मुख्य सेविकाचा फॉर्म भरला असेल तर त्याचीसुद्धा टेस्ट सिरीज आहे, जॉईन करा सगळ्या महिलांनी, फक्त महिलांसाठी आहे बरं का. हां, आणि राज्य सरकारने तुम्ही पाहिलं असेल, शिंदे सरकारने ही आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. अर्थ खातं अजितदादा पवारने त्याची पैशाचं जे काय त्या ठिकाणी नियोजन ते लावलं आणि महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरेंनी ते पैशाचं वाटप योग्य प्रकारे केलं, म्हणून त्यांना पुन्हा तेच खातं दिलंय. आता गॅसची जी सबसिडी आहे ती सुद्धा जमा झाली. वीस लाख घरकुला संदर्भात सुद्धा आता देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय, ती सुद्धा यादी तयार आहे, त्याची सुद्धा तुम्ही यादी ऑनलाईन पाहू शकता. त्यासोबत सोलार आहे, राज्यात शेतकऱ्याची जी कर्जमाफी आहे त्याच्या संदर्भात सुद्धा एक चार ते पाच महिन्यात शेतकऱ्याची कर्जमाफी संदर्भात निर्णय घेतला जाईल. म्हणजे एकंदरीत महायुती सरकार जसं लाडक्या बहिणी त्यांना सरकार सत्तेमध्ये बसवलंय, तसं आता हे सरकार सुद्धा लाडक्या बहिणीसाठी एक चांगल्या प्रकारे निर्णय घेत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा नक्की आणि सर्व तुमचे जे काही सहकारी आहेत, मित्र आहेत, सर्व ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पैसे उद्या शेवटचा दिवस आहे, सहावा हप्ता ज्या महिलांना नाही मिळाला त्या सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होतील. त्याच्यासोबत तुम्हाला एस एम एस अन्नपूर्णा योजनेचा आला असेल त्याची सुद्धा एक कमेंट करा आणि पैसे सबसिडी असा शब्द प्रयोग होतोय, सबसिडी, आणि त्या सबसिडी शब्दप्रयोगानुसार तुमच्या खात्यात सुद्धा पैसे जमा होते. तुम्हाला पैसे आलेत का त्याची सुद्धा एक कमेंट करा. नवीन जी आर आहे तो सुद्धा प्रसिद्धी होणार आहे. एप्रिल हा मार्चमध्ये जसं काय अर्थसंकल्प मांडणार, राज्याचा अर्थसंकल्प अजितदादा पवार मांडतील तेव्हा एक नवीन जी आर असेल आणि त्या जी आरमध्ये मग एकवीसशे रुपयाची तरतूद असेल. परंतु आता नव्याने फॉर्म ज्या कुठल्या महिलांना भरायचा आहे तर नव्याने फॉर्म भरण्यासंदर्भात अजून काही नवीन जी आर, नवीन प्रसिद्धीपत्रक आलं नाहीये. तत्पूर्वी तुम्ही तुमच्या जवळच्या तुमच्या गावातल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या अंगणवाडी सेविकाला एकदा भेटा, त्यांच्याशी बोला, कारण ही सं-, संपूर्ण जी काय माहिती आहे अंगणवाडी सेविकेकडे सरकारने सुपूर्द केलेली आहे, त्यांनाच फॉर्म भरण्याचे सर्व अधिकार सध्याच्याला दिलेले, कारण अनेक वेळा फ्रॉड होत आहेत, ऑनलाईन सुद्धा अनेक फ्रॉड झालेत, ते होऊ नये म्हणून ही पूर्णपणे जबाबदारी अंगणवाडी सेविकेकडे सरकारने दिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही नव्याने फॉर्म भरत